श्री मोरया महाराजांनी श्री क्षेत्र थेऊर येथे तपश्चर्येला सुरुवात केली. तपासाठी त्यांनी जेथे कोणाचाही उपद्रव होणार नाही अशी एकांताची जागा शोधली. आजही ती जागा मोरयाचे आसन म्हणून प्रसिद्ध आहे. त्या तपश्चर्येच्या काळात कसोटीचा एक क्षण आला होता. जंगलातून एक वाघ आला. श्री मोर्यांना पाहून त्याने त्यांना खाण्याकरता त्यांच्यावर झडप घातली. झडप घालण्यापूर्वी त्याने भयंकर गर्जना केली. त्या आवाजाने श्री मोर्यांनी किंचित डोळे उघडले व त्या वाघाकडे पाहिले. त्याच्याकडे पाहिले असता श्री मोर्यांच्या तपतेजाने क्षणात त्या वाघाची शिळा झाली. श्री मोऱ्यांना मात्र वाघ शिळारूप झाल्याची कल्पनाही नव्हती. डोळे मिटून ते पुन्हा समाधी अवस्थेत गेले. अजूनही तो पाषाण झालेला वाघ थेऊरला पाहायला मिळतो.